आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आमदार सुहास कांदे यांच्या पाठपुराव्यामुळे मिळणार मनमाडमधील झोपडपट्टी धारकांना हक्काची घरे. नांदगाव. आमदार सुहास कांदे यांच्या पाठपुराव्यामुळे मनमाड येथील शहरातील I U D P व झोपडपट्टी धारकांना हक्काचे घर मिळण्याच्या प्रक्रियेला चालना मिळाली असून मनमाड नगर परिषद हद्दीतील नागरिकांना सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी शासकीय जमिनीवरील निवासी प्रयोजनासाठी केलेली अतिक्रमणे नियमाकुल करणे या निमित्ताने व सत्ता प्रकार भोगवटदार वर्ग दोन मिळकतीधारकांच्या मिळकती नियमित करण्याच्या अनुषंगाने मनमाड शहरात भव्य तीन दिवसीय शिबिराचे आयोजनास सुरुवात करण्यात आली आहे. पहिल्या दिवशीचे शिबिर साई प्रसन्न मंगल कार्यालय, चांदवड रोड, मनमाड येथे दिनांक चार रोजी संपन्न झाले. या शुभारंभाच्या उपस्थित महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवत शुभारंभ करण्यात आला. यावेळी मंचावरून मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांनी लाभार्थ्यांना सर्व प्रक्रियेची माहिती दिली, तर महायुतीचे सर्व पदाधिकारी मंचावर उपस्थित होते. सदर शिबिरामध्ये I O D P तसेच अतिक्रमित झोपडपट्ट्यामधील नागरिकांनी उपस्थित राहून संबंधित कागदपत्रांची पूर्तता करत अर्ज भरून दिले. यावेळी नगरपालिका प्रशासनाचे अधिकारी वर्ग उपस्थित होता. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अतिक्रमित घरे आता नावावर होणार असल्याकारणाने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसत होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी आमदार सुहास कांदे यांचे आभार मानले व आम्हाला कधी वाटले नव्हते की आमची जागा आमच्या नावावर होईल, पण ते शक्य झाले अशी प्रतिक्रिया उमटली. येणाऱ्या काळात सर्व भूखंड धारकांचे भूखंड नावावर झाल्यानंतर त्यांना हक्काचे घर मिळणार असून त्यांचे कागदपत्रासंबंधित सर्व अडचणी दूर होणार आहेत. नांदगाव शहरात देखील अतिक्रमणधारकांना स्वतःच्या जागा नावावर करून घरकुल शासनातर्फे मिळावे अशी मागणी अतिक्रमणधारकांकडून होत आहे. तसेच नांदगाव शहरातील व पंचक्रोशीतील अतिक्रमित व्यवसायधारकांना देखील अडथळा नसलेल्या जागेवर व्यवसाय करण्यासाठी कायमस्वरूपी जागेची व्यवस्था करावी अशी मागणी देखील व्यवसायधारकांकडून होत आहे. ते आमदार सुहास कांदे पूर्ण करतील अशी अपेक्षा नांदगावकर नागरिक करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने, नांदगाव.
याच्या अगोदर लय अवघड परिस्थिती होती, पण आता सुधारणा अशी झालेली आहे का जे आम्ही अतिक्रमणमध्ये राहत होतो, आता ते स्वतः मालक हक्काचे होते, कारण ते अन्नाचे मुळे होतंय. याच्या अगोदर फार कठीण मध्ये आम्ही परिस्थिती काढलेली आहे. अतिक्रमण अशी वस्तू आहे, कधी बी म्हणजे एक भीतीच होती आमच्या परिवारांना बी, कधी बी काय होऊ शकतंय, झोपा यायची नाही. त्याच्यामुळे आज आम्हाला सहारा आधार फार भेटला आहे.
स्वतःच्या नावावर घर होणे काय काय
हो, फार चांगलं आहे. आता स्वतःच्या नावावर झालं तर शंभर टक्के आम्हाला हे काहीतरी लाभ भेटेल त्याचं, घरकुलचं म्हणा, घरकुल योजनाचं म्हणा, कर्जचं म्हणा, काही ना काही भेटेल आम्हाला लाभ.
काय वाटतं?
अण्णाबद्दल फार चांगलं वाटतंय आम्हाला. याच्या अगोदर कोणी काही केलं नाही, पण आज अण्णांमुळे फार काय होतंय, जागा सुधारणा फार होती गावात आमच्या आले एकलव्य नगरमध्ये.
आभार.
आभार अण्णा.